रसिक हो नमस्कार. रसिक हो, मी आदिती आजच्या माझ्या एक पाऊल Extraa ह्या Aadi Entertainmentच्या विशेष कार्यक्रमामध्ये म्हणजेच विशेष इंटरव्ह्यू सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. रसिक हो, तुम्हाला माहितीच आहे की Aadi Entertainment वेगवेगळ्या प्रकारचे शोज, कार्यक्रम कंडक्ट करत असतं. जसं की कराओके म्युझिकल शोज असतील, वेगवेगळे कॉर्पोरेट इव्हेंटसाठी इन्स्ट्रुमेंट शोज असतील, त्याचप्रमाणे विथ म्युझिशियन सुद्धा अनेक उत्कृष्ट थीम्सवर आधारित असे उत्कृष्ट असे प्रोग्राम्स आम्ही करतच असतो, ऑर्गनाईज करतच असतो. त्याचबरोबर एकपात्री शोज पण असतात आणि तुम्हाला तुमच्या अब्रॉड असलेल्या मित्रमैत्रिणींना, फ्रेंड्सना, फॅमिलीजना मिळून एंटरटेनमेंट एन्जॉय करायची असेल तर आपण हे सगळं एफ बी लाईव्ह सुद्धा करू शकतो आत्ताच्या कोविडच्या काळामध्ये. तर हे तर सगळं झालंच, याशिवाय स्पीच अँड व्हॉइस वर्क सुद्धा कंडक्ट केली जातात. तर हे सगळं झालं माझ्या Aadi Entertainment बद्दल. आता तुम्हाला माहिती आहे Aadi Entertainmentच्या युट्यूब चॅनलवरून तुम्ही हे बघत आहात, त्याच्यामुळे ह्या युट्यूब चॅनलवर मी माझे अनेक वेगवेगळे व्हिडिओज अपलोड केलेलेच आहेत आणि त्याचबरोबर ही जी Special Interview series मी सुरू केली आहे त्याचे सुद्धा सगळे व्हिडिओज ह्या युट्यूबवर आहेतच. तेव्हा लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्याच्या आधीचे इंटरव्ह्यू सुद्धा जर मिस झाले असतील तर ते जरूर बघा. तर मंडळी चला वळूया आता आजच्या एपिसोडकडे. आज स्पेशल काय? आज नक्की स्पेशल हे आहे की आजचा एपिसोड मी खास करून डिसेंबर न्यू इयर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अरेंज केलेला आहे आणि म्हणूनच आपले आजचे गेस्ट सुद्धा तसेच खास आहेत बरं का. तर आपले आजचे गेस्ट आहेत Deepak Toshniwal. आपण आधी त्यांचं स्वागत करूया. दीपक सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आज एक पाऊल Extraa मध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
येस. तर मंडळी दीपकजींबद्दल मी काय सांगू, आपण एक वर्ड ऐकतो ना, नेहमीच एक शब्द ऐकतो, मॅनेजमेंट. मॅनेजमेंट म्हणल्यावर तुमच्या डोक्यात जे जे काही येईल ना, जेवढे काही त्याचे ऍस्पेक्ट्स आणि अँगल्स येतील ना, ते सर्व काही मेजॉरिटी दीपक सरांनी हँडल केलेले आहेत. म्हणजे आपण म्हणू शकतो पीपल मॅनेजमेंट, वेंडॉर मॅनेजमेंट, नंतर आपण म्हणू शकतो की एंटायर प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि काय नाही, सर्व काही प्रकारची मॅनेजमेंट याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत. कारण बेसिकली त्यांनी फार्मसीमध्ये मास्टर्स केलेली आहे आणि नंतर त्यांनी पीएचडी केलेली आहे बिझनेस मार्केटिंगमध्ये.
त्यामुळेच आर अँड डी म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट ह्यामध्ये त्यांचा विशेष रस आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी नॅशनल आणि इंटरनॅशनल अशा अनेक कंपन्यांमध्ये खूप मोठ्या मोठ्या पदांवर जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष करिअर केलेलंच आहे. आता ह्या ग्राउंडवर आपल्या त्या स्पेशल एपिसोडचं कसं काय बरं काय असू शकतं कनेक्शन? तर मंडळी, आता त्याच अनुषंगाने मी आपल्या पहिल्या प्रश्नाकडे सरळ वळते. तर दीपकजी, मला तुम्हाला पहिला प्रश्न हाच विचारायचा आहे की एवढं मोठं सगळं करिअर तुम्ही केलं आणि त्यानंतर दोन हजार बारा दिशा तुमच्या कंपनी अशा गोड विषयाकडे वळालात आणि त्याचं मॅन्युफॅक्चरिंग आणि आर अँड डी सुरू केली, तर हे नेमकं का आणलं, म्हणजे का करावा हे आम्हाला पहिल्यांदा.
तो अ, रसिको, हा हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे माझ्यासाठी आणि हा माझा एक कॉमन प्रश्न आहे. पण तरी मी माझ्या हिशोबाने I will मी सांगणार आहे सगळ्यांना, माझी स्टोरी शेअर करणार आहे सगळ्यांसोबत. ॲक्चुअली झालं काय की माझं एक पॅशन आहे की रिसर्च करावा प्रत्येक प्रोडक्टवर, फार्मा असू द्या किंवा फूड असू द्या, त्याची त्याची माहिती काढावी, त्याच्याबद्दल सगळं डिटेलमध्ये अ, सगळी सगळं एकदम कंप्लीट व्यवस्थित कंप्लीट स्टडी करायची, हा माझा पॅशन आहे. तर माझ्याकडे एक असं इन्सिडेंट झाला होता, तो कधी मी परत एकदा कधी ते सांगेल, ते वेगळी स्टोरी आहे. पण आता मी एवढं सांगतो की मी रिसर्च चालू केलं होतं चॉकलेट्सवर आणि मी दीड ते दोन वर्ष मी चॉकलेटवर रिसर्च केलंय. आणि तो रिसर्च केल्यानंतर माझ्या मनात रिसर्च करण्यापूर्वी माझ्या मना मनात कधी नव्हतं की मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जाणार, पण माझा तो एक पॅशन म्हणून मी रिसर्च करत होतो.
बर.
वर्ल्डचे, आपले अख्ख्या जगाचे ऑलमोस्ट सगळ्या कंट्रीचे मी चॉकलेटवर रिसर्च केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपले सगळे भारतातले सगळे सगळे केले. मला जेव्हा त्याचे रिझल्ट्स आलेत, माझ्या माझ्यासमोर जेव्हा ते रिझल्ट्स माझ्या डोळ्यासमोर आले, मी आश्चर्यचकित झालो. आणि त्याच्यानंतर काय झालं की मला हे जाणवलं की बरेचसे चॉकलेट, मी कुठलंही नाव नाही घेत, बरेचसे चॉकलेट जे मार्केटमध्ये आहे ते आहेत कॅरमल बेस्ड. आपल्या सगळ्यांना माहीत नाही की प्युअर चॉकलेट काय असतो.
हा.
तर त्याच्याबद्दल तो तो जर मला जर जाणवलं की ते कॅरमल बेस्ड आहे आणि आपल्या लोकांना, स्पेशली आपल्या भारताच्या लोकांना माहीत नाही की प्युअर चॉकलेट्स काय आहे आणि काय त्याचा बेनिफिट असतो, त्याचं महत्व काय आहे, मग तेव्हा then I decided की मला या क्षेत्रात मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जायचं आहे.
हम्म.
आणि मी तेव्हा ठरवलं की मी ह्याच्यामध्ये जाणार आणि ओरिजिनल चॉकलेट किंवा चॉकलेट काय आहे हे लोकांसमोर मी घेऊन येणार, स्पेशली आपले भारतीय सगळे लोकांसमोर घेऊन येणार.
बर.
आणि त्याच्यासाठी मी हा एक नाव पण वेगळं ठेवलं की दिशा चॉकलेट्स म्हणून ठेवलं. आणि त्याची, त्याची जे टॅगलाईन आहे, जो आम्ही टॅगलाईन सांगतो त्याला मी सांगतो I C C. I C C म्हणलं तर इंडियन क्रिकेट टीम नाही, इंडियन चॉकलेट कंपनी. ते तो माझा मेन टॅगलाईन होता की Disha chocolates the Indian chocolate company.
हां.
मी हे दोन हजार बारा, आता लोकल ते लोकल ते सगळं खूप फेमस झालंय, पण मी दोन हजार बारा मध्ये हा माझी, हा माझा विजन होता.
हं. हो.
So this is a small story behind कसं मी सुरुवात केली.
Correct, correct. खूप खूप छान. म्हणजे ही वैशिष्ट्य पण आणि हे व्हिजन आणि त्यामुळे मिशन हे सगळंच तुमचं दिशा फूड सुरू करण्याचं खूपच इन्स्पायरिंग आहे सगळ्यांसाठी. खूप छान. तर दीपकजी, तुम्ही ही दिशा फूडची तुमची स्टार्टअपची म्हणजे स्टार्ट कसं केलं ही तर स्टोरी आमच्याशी शेअर केली, खूप खूपच छान वाटलं. पण असं म्हणतात ना की कुठलाही व्यवसाय असो किंवा अगदी नोकरी जरी आपण आयुष्यात पहिल्यांदा सुरू केली, काहीही वेगळी स्टेप घेतली की सगळ्यात मोठे प्रश्न काय असतात तर वेगवेगळे चॅलेंजेस, काही डिफिकल्ट सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये येतात, आपल्या रुटीनपेक्षा आपण काहीतरी वेगळं घे करायला घेतलेलं असतं, त्यामुळे खूप चॅलेंजेसला फेस करावं लागतं. तर आम्हाला सगळ्यांना हे सांगा की हे सगळं सुरू केल्यानंतर जर्नी काही खूप सोपी राहिली नसेल, तर थोडक्यात तुमचे काय महत्वाचे चॅलेंजेस होते आणि तुम्ही जसं ट्रबल शूटिंग एक्सपर्ट आहात त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर कशी सोल्युशन्स शोधलीत आणि कशी त्याच्यावर मात केली, त्याचं थोडक्यात सांगा. एक दोन प्रसंग समजा तुम्ही सांगू शकाल तर.
Okay, again very interesting question. खूप it is very interesting, मला आवडेल त्याच्याबद्दल सांगायला. अ, मी तुम्हाला सांगतो की आता चॉकलेट म्हणलं तर काय, चॉकलेट म्हणलं तर स्वीट्स, आणि या भारतात स्वीट म्हणलं तर आपल्याला एकदम आपल्या जवळच्या आपल्याला लागून, आपल्या जीवाला लागून तो आहे, because we are so close to sweetness.
हम्म.
तर त्याच्यामध्ये एक, एक मोठा चॅलेंज काय होतं की चॉकलेट तर आता जे मार्केटमध्ये आहे मला तो करायचा नव्हता, तो ऑलरेडी आहे.
राईट.
I wanted to do something की मला ह्या प्रोडक्टमध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन करावं करा, करावं वाटलं मला, आणि लोकांपर्यंत मी जे काय देतोय there should be some value added thing.
हो. हम्म.
जे मार्केटमध्ये तोच मला करण्यात काही एवढं काय हे नव्हतं. तो मला काय होतं की I should do something new.
बरोबर.
तर एक सगळ्यातून मोठा प्रश्न माझ्या समोर आला की कुठल्या फ्लेवर्स आपण कसं करायचं, फ्लेवर्स कुठले आवडणार. एक्झाम्पल, एक्झाम्पल कलकत्तामध्ये तुम्हाला रसगुल्ला फेमस आहे, तर अ, गुजरातमध्ये जिलेबी आहे, तर कर्नाटकामध्ये मैसूर पाक आहे.
हो. करेक्ट.
तर कसं तुम्ही हे करणार, कसं तुम्ही हे करणार.
करेक्ट.
तर मी वेगवेगळ्या स्टेट्समध्ये सर्वे केलं, सगळे स्टेट्समध्ये.
हां.
तर मी भारताला आहे ना, मी कंट्री म्हणून नाही सांगत, भारत एक कंट्री नाही, it's a continent. आपले प्रत्येक जे राष्ट्र आहेत ते एक एक कंट्री आहेत.
हां.
आपले आपले जे एक एक राज्य आहेत ते एक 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 देशांसारखे आहे.
राज्य.
तर त्याच्यासोबत मी
एक-एक वैशिष्ट्य आहे प्रत्येक राज्याचं फूड अ, अ, पदार्थांचं वैविध्य आणि अ, विश वैशिष्ट्य असं आहे.
हंड्रेड पर्सेंट
नक्कीच.
एक्झॅक्टली. तर त्याच्यामध्ये कुठल्या राज्यात, कुठल्या प्रांतात कुठला फ्लेवर चालणार हा मी पहिल्यांदा खूप स्टडी केला आणि त्याच्यावर मी खूप टाइम घातला आणि माझ्यासमोर चार फ्लेवरचे नाव आलेत.
बरं.
माझा जो तो हे फायनल झाला तो ठीक आहे, it's now no more a secret.
बरं.
मी आज शेअर करून टाकतो की ते जे काय फ्लेवर आहेत.
<chuckles>
तो it is a this is this is my gift to all रसिकांना की हे चार फ्लेवर जे आहेत तुम्ही कुठल्याही राज्यात कुठल्याही प्रांतात तुम्ही हे करा, this will work.
हां.
एक आहे orange flavour, orange orange chocolate, mango, mango, strawberry आणि रोज.
हां, हां. हां.
हे चार तुम्ही कुठल्याही राज्यात सव्वीस एकोणतीसच्या राज्यात कुठेही करा तुम्ही, हे चालणार.
बरोबर.
So this were the challenges
आणि लहानांपासून अ, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार.
मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार. तो हे सगळी जी होमवर्क माझी झालेली आहे, so these were the challenges.
बरोबर.
कसं करावं आणि कसं प्रोडक्शन, प्रोडक्शनमध्ये काय काय होणार आहे, ट्रेन कसं करावं लागणार मला, कसं काय करावं, हे सगळं मला हे करावं लागलं मला.
ओके. हो. हो.
This were the challenges and which I came up, which I solved it.
okay. Right, right. खूप खूप छान, खूप छान. अगदी बरोबर आहे की सामान्य माणसाचा आणि पूर्ण भारताचा विचार करून तुम्ही तेव्हाच म्हणजे तुम्ही जसं म्हणलात की लोकल ग्लोबल ही कॉन्सेप्ट तशी मूर्त स्वरूपात येण्याच्याही आधी तुम्ही हा विचार केलात, कारण की तुम्हाला अख्ख्या भारतभर ती चॉकलेट्स पाठवायची होती, लोकांच्या ऑर्डर्स तुम्हाला तशा हव्याच होत्या आणि त्या दृष्टीनेच तुम्ही प्रयत्न करत होतात right from the beginning itself. So खूपच मस्त. अ, आता अ, एक पुढचा प्र-, प्रश्न म्हणजे हाच की गेला पूर्ण ऑलमोस्ट आपण मार्चपासून हे अख्खं वर्षच जे एक बॅड पॅच आपल्यासाठी सगळ्यांसाठी होतं ते कोव्हिडमुळे, कोरोनामुळे, आणि त्यामुळे जो लॉकडाऊन झाला त्याच्यामुळे सगळ्यांना सेटबॅक बसला. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, व्यावसायिक असो, नोकरदार असो, अगदी कोणीही असो. तर व्यावसायिकांचं मात्र याच्यामध्ये एक अशी गोष्ट होती की त्यांच्यापैकी अनेक जणांना अशी एक संधी होती की ह्या कोरोनाच्या ह्या लॉकडाऊनला काहीतरी वेगळं, इनोव्हेटिव्ह, काहीतरी वेगळ्या स्वरूपामध्ये आपण लोकांना सर्व्ह कसं करू शकतो, लोकांची सेवा करणं किंवा काहीतरी लोकांना चांगलं देणं, कदाचित थोड्या कमी किमतीमध्ये देणं, काहीतरी व्हरायटी देणं, असं प्रत्येकाने आपापल्या परीने काही ना काहीतरी केलं. आणि मला माहिती आहे की तुम्ही सुद्धा या चॉकलेटच्या व्यवसायामध्ये आणि, अ, स्पेशली केक्स ह्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी केल्या ह्या कोरोनाच्या, कोविडच्या लॉकडाऊनच्या मध्ये. तर त्याचा सगळ्यांना, अनेक लोकांना फायदा सुद्धा झाला. पण अजूनही ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण आता अजून काही नवीन लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. तर मला आता, अ, तुम्हाला हेच विचारायला आवडेल आणि, अ, सगळ्यांना तुम्ही हेच सांगा की तुम्ही ती कोणती स्पेशल चॉकलेट्स आणि केक्स काय काय बनवलं, अ, लॉकडाऊनमध्ये?
ओके, ह्या पण खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. सी बघा, ह्या कोविड आपल्या सगळ्यांना खूप त्रास झालाय, पण त्या त्या त्रासामुळे I always ते इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की necessity is mother of all invention.
हां.
So त्याच्यामध्ये तो तर आम्ही काय केलो की जे काही माझे चॉकलेट्स आहेत, then we started working.
absolute.
ह्याच्या इव्हन कोविडच्या पूर्वी पण मी I was working on health chocolate because I am from a pharmaceutical background sir.
Right.
तर त्याच्यामध्ये माझं जो इनोव्हेशन आहे, that one of the innovation is immunity booster chocolates. तर इम्युनिटी बूस्टर चॉकलेट्समध्ये मी iron chocolates, calcium chocolates, protein chocolates, omega three chocolate ह्यांचा एक सेट काढला आम्ही, शोध करून ह्यांचा मी एक काढला आणि ते चॉकलेट्स आम्ही हे इनोव्हेशन झालं माझं. आणि this is the one of the best innovation what we could do, which is benefited to all the members. सगळे सोसायटीला, महिलांना, पुरुषांना, लहान मुलांना, एल्डर्स ह्यांना, सगळ्यांना हा खूप मदत जातो आहे and it is a wonderful, wonderful, wonderful product.
हां. तर दीपकजी, तुम्ही मला हे सांगितलंच की ही health special chocolates iron, calcium, immunity बूस्टरसाठी तर खूप छान तुम्ही सुरू केलीतच. आणि आता मला हेही माहितीये की आमच्या लेडीजचा, म्हणजे आपण मंडळी आपण म्हणतो ना की आपल्या गर्लफ्रेंडला, आपल्या बायकोला, इव्हन आपल्या बहिणीला, सगळ्या लेडीजना आपण गिफ्ट करण्यासाठी म्हणून चॉकलेट्स नेहमीच वापरतो. पण दीपकजींनी फक्त एवढाच विचार नाही केला, तर स्त्रियांच्या हेल्थचाही विचार केला. आणि त्याच्यामध्ये आपण सर्व स्त्रिया, महिला महिन्यातले ते चार ते पाच दिवस जे खूप डिफिकल्टीचे आपल्यासाठी असतात, कठीण असतात, त्यासाठी आपली तेव्हा तब्येत चांगली राहावी म्हणून त्यांनी काहीतरी स्पेशल बनवलं. तर दीपकजी, आम्हाला सांगा ना त्याबद्दल.
हो, सी हे बघा, मी मी छोटा होपासूनच मी बघत आहे की वुमेन कम्युनिटी हे जे आहे आपली, सगळे जे तुम्ही सगळे बनला की बहीण, आई, सगळेजण they face lot of problem आणि त्यांच्यासाठी आहे ना specially they face problem menstrual cycle पिरियड्समध्ये, five days of periods they do face.
हो. हो.
त्याच्यामध्ये मी सेवन पॉईंट्स काढलेत. त्याच्यामध्ये कॉमन पॉईंट्स असं तर आहेत, पण त्याच्यामध्ये कॉमन पॉईंट जे आहेत, पहिला आहे मूड स्विंग्स, जे मूड स्विंग्स असतात.
हं.
दुसरा आहे फेटिगनेस, फेटिगनेस येतो. तिसरा आहे अँटीऑक्सिडंट पाहिजे. चौथा आहे क्रेविंग्स, पिरियड्समध्ये क्रेविंग्स असतात, खूप क्रेविंग्स असतात.
बरोबर. हं.
आणि त्याच्यानंतर एनर्जी पाहिजे, खूप एनर्जी पाहिजे. त्याच्यानंतर तो क्रॅम्प्स, खूप क्रॅम्प्सचा खूप त्रास होतो. आणि लास्ट म्हणलं तर ब्लोटिंग, जो ब्लोटिंग असतो.
हो. हो.
हो.
So these are the seven point मी हे घेतलेलं आहे. त्याच्यावर मी काय केलेलं आहे, आपले सगळे पूर्वजांनी जे दिलेलं आहे आपल्याला आयुर्वेदिक हर्ब्स, त्यांचा उपयोग आणि प्लस फार्माचा माझा जो एक्सपिरियन्स आहे, प्रोटीन्स, विटॅमिन्स, अमायनो ऍसिड, हे सगळे हे करून माझं एक रिसर्च बेस्ड प्रोडक्ट मी काढलं.
हो.
त्याला काय सांगितलं मी, Disha Sakhi period chocolate. If you see this, Disha Sakhi period chocolate, five days of periods, five different chocolates.
हो, हो. नक्की.
So this is going to help this is going to help women कम्युनिटीला सगळ्यांना हे मदत करणार आहे, हार्मोनल बॅलन्समध्ये मदत करणार आहे.
बरं.
आणि जेव्हा तुम्ही हे चॉकलेट्स त्या पाच दिवसामध्ये किंवा कधीही तुम्ही खा, that will make your thing smooth, it will help you, it is going to help you, support you. आणि हे चॉकलेट्स मी त्याच्यामध्ये दोन प्रकार, म्हणजे एक नॉर्मल चॉकलेटमध्ये आणि एक शुगर फ्री चॉकलेट्समध्ये, कुठे शुगर नाही, तर दोघांसाठी मी केलेलं आहे.
हां.
सो that प्रत्येक जगाचे प्रत्येक महिलांना हा चॉकलेट पोचावा, हाच माझा एक हे आहे, टार्गेट आहे. म्हणून ही चॉकलेट्स मी काढलेली आहे, Disha Sakhi period chocolate, five days of periods, five different chocolates.
क्या बात है! दीपकजी, खूपच सुंदर. म्हणजे अ, आता आपला हा व्हिडिओ बघितल्यावर, इंटरव्ह्यू बघितल्यावर तर अनेक महिला, लेडीज तर तुम्हाला रिस्पॉन्ड करतीलच, पण त्या सगळ्यांच्या वतीने मी आजच तुम्हाला खूप खूप thanks देते, खूप आभार मानते की तुमच्यासारखा विचार एवढा या क्षेत्रामध्ये चॉकलेट्समध्ये राहून हा विचार करणं हा कदाचित कुणीच आजपर्यंत केलेला नसणार आहे.
Thank you.
त्याच्यामुळे अ, मैत्रिणींनो, मी तुम्हाला आवर्जून सांगेन की दिशा फूड्सची, दिशा चॉकलेट्सची ही जी स्पेशल व्हरायटी आहे ती तुम्ही सगळ्यांनी नक्की घ्या आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना आणि बहिणींना आणि सगळ्यांना त्याबद्दल सांगा, शेअर करा आणि ही जरूर परचेस करा. दिशा फूड्सची जी वेबसाईट आहे त्याच्यावरही तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही इथे खाली कॉमेंट्समध्ये पण लिहू शकता तुम्हाला जर काही क्वेरीज असतील तर. आणि ॲज युजल आपल्या लॉकडाऊनमुळे तुम्ही आता ही इंटरनेटवरनं ऑर्डर पण करू शकता आणि ऑल ओव्हर the world तुम्ही ही गिफ्ट करू शकता. असे अनेक ऑप्शन्स यामध्ये अवेलेबल आहेतच. त्यामुळे health health immunity booster chocolates असो किंवा ह्या सखी ही स्पेशल सखी चॉकलेट्स असो, याचा आस्वाद तुम्ही जरूर घ्या अशी मी पर्सनली रिक्वेस्ट करेन तुम्हाला सगळ्यांना. तर दीपकजी, आता आपण इंटरव्ह्यूच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत, त्यामुळे मला आता तुम्हाला हेच विचारायला आवडेल की तुमच्या इतक्या मोठ्या पंचवीस वर्षाच्या ह्या सगळ्या करिअरमध्ये आणि तुम्ही जितका एक रिसर्च अँड डेव्हलपर, तुम्ही एक आर अँड डी स्पेशलिस्ट असल्यामुळे केलेला हा जो सगळा विचार आहे, ह्यातनं सगळ्यातनं तुम्हाला जो अनुभव मिळालाय त्या अनुभवातून तुम्ही आमच्यासारख्या म्हणजे यंगस्टर्सना म्हणा, आंत्रप्रेन्युअर्स, व्यावसायिकांना इन जनरली तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काही गोल्डन वर्ड्स फ्रॉम you?
फॅन्टॅस्टिक. पहिली गोष्ट तर I just tail, माझं वेबसाईटचं नाव आहे W W dot Disha chocolate, D double E S H A chocolates dot com.
हां.
त्याच्यावर तुम्ही कधीही जा आणि हे करा किंवा फोन करा.
ओके.
Number one. Number two, see my experience, माझा जो एक्सपिरियन्स आहे एवढा, मला एकच एक दोन तीन मला ट्रिगर पॉईंट सांगायचं आहे.
हं.
एक कुठलाही तुम्ही व्यवसाय करा, एंटरप्रिनरशिप करा, बिझनेस करा, काही करा, but try to add value to what you do.
हं.
जे काय मार्केटमध्ये चाललेलं आहे, जे काय जे कोणी केलेलं आहे तोच आपल्याला करा-, करायचं.
हां.
त्याच्यामध्ये काय मोठं हे नाही. देवाने आपल्याला एवढी शक्ती आणि एवढी बुद्धी दिलेली आहे, तर त्याचा आपण उपयोग असा करावा की तुम्ही कुठल्याही असू द्या, इवन एका एक तुम्ही साबण केला किंवा बिस्किट केला किंवा एक सर्व्हिस पण करतात, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन करा, काहीतरी नवीन करा.
हो.
आज आपण जर नवीन नाही करणार तर पुढच्या पिढीला आपण काय देणार, कुठल्या पिढीला आपण काय देणार?
बरोबर.
सी, आज आपण लाईट यूज करतो, फॅन यूज करतो, इलेक्ट्रिसिटी यूज करतो, टेलिफोन यूज करतो, हे कोणीतरी केलं असेल ना, कोणीतरी व्हॅल्यू ऍड केलेला आहे.
बरोबर.
तसंच आपण पण काही ना काहीतरी व्हॅल्यू ऍड करायला पाहिजे.
बरोबर.
मार्केटिंग असू द्या, सर्व्हिस असू द्या, प्रोडक्ट असू द्या, please add value to whatever you do.
हो.
That is the only one thing I tell. And second point, only second point, do anything but do with passion.
हं.
Never regret it, do with passion. ते मनापासून आतमधून यायला पाहिजे. एकदा तो आतमधून आला, what ever you do, काही असू द्या ते, then it is going to be, you will enjoy the working and you will enjoy success. That's only two things, एवढंच मला सांगायचं आहे.
खूपच छान. म्हणजे दीपकजींनी आपल्याला हेच सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही करत असाल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, काहीही करत असलात तरी त्याच्यामध्ये नेहमी काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं मी कसं देऊ शकतो ह्याचा विचार नक्की चालू ठेवा तुमच्या मनामध्ये, तुमच्या मेंदूमध्ये. एक दिवस तुम्हाला नक्की काहीतरी वेगळा मार्ग सापडेल आणि तुम्ही समाजाला काहीतरी वेगळं देऊ शकाल, इनोव्हेटिव्ह. आणि दुसरी गोष्ट त्यांनी हीच सांगितली की जिद्द, पॅशन हवी, एक जिद्द हवी काहीतरी बेस्ट देण्याची सोसायटीला. तर ह्या दोन गोष्टींचा आज आपण आपल्याकडे आपण, अ, काय म्हणूया, आपण स्वतःच्या मध्ये इन्कॉर्पोरेट करूया, त्याचा विचार नेहमी चालू ठेवूया. आणि ह्या मुमेंटला दीपकजींना आपण आता आपण दीपकजींना निरोप देऊया, दीपकजींचे आभार मानूया. दीपकजी, तुम्ही माझ्या रिक्वेस्टवरून इथे आलात, एक पाऊल एक्स्ट्रा मध्ये तुमचं घेतलेलं हे एक्स्ट्रा पाऊल आम्हाला सांगितलं, याचा आम्हाला खूप आनंद झाला. खूप खूप thank you, मनापासून तुमचे आभार.
Thank
आणि, अ,
thank you, नमस्कार and thank you so much. मला इथं बोलवलं, मा-, माझा एक्सपिरियन्स मी शेअर करू शकलो तुम सगळ्यांना, सगळ्या रसिकांना आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. Thank you so much. शुभे-, शुभेच्छा, न्यू इयरची शुभेच्छा आणि सगळ्यांना all the best.
नक्कीच. तर अ, मैत्रिणींनो, मित्र-मित्र मित्र-मैत्रिणींनो, अ, हे होते दीपकजी आणि यांना आपण आता अ, यांच्याबद्दल आपण यांची स्टोरी ऐकली आजच्या एक पाऊल Extraa मध्ये. तेव्हा आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक पाऊल Extraच्या पुढच्या एपिसोडमध्ये आणि या वे-, त्यावेळेसही मी कुणाला तरी अशाच एखाद्या स्पेशल व्यक्तीला घेऊन येणार आहे. तेव्हा नक्की तोपर्यंत हा शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि हो, दिशा फूड्स आणि दिशा चॉकलेट्सचा आस्वादही नक्की घ्या. आणि माझ्या Aadi Entertainmentच्या, अ, कुठल्याही ऍक्टिव्हिटीबद्दल तुम्हाला विचारायचं असल्यास माझा ईमेल I D आणि फोन नंबर ह्या व्हिडिओच्या शेवटी म्हणजे लगेचच तुम्हाला दिसणार आहे, तेव्हा त्यावर कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया. Bye bye, good day.